As a Khandeshi I can't skip my बाशी खिचडी, म्हणून रात्री मम्मीला रिक्वेस्ट करून जास्त खिचडी टाकायला लावली होती आणि आज सकाळी उठून मस्त तडतडीत अशी गरम केली आणि तिचा नाश्ता केला. मम्मीने माझ्यासाठी हे असे पेठा पण आणून ठेवलेला होता, तो खाल्ला. आणि एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे वॉशिंग मशीन. एक छोटंसं स्वप्न होतं की माझ्या आईसाठी मी वॉशिंग मशीन घेऊन द्यायचं असं आणि मी ते घेऊन दिलेलं आहे. आपल्या कमाईतून आपल्या आईसाठी काहीतरी छोटी मोठी वस्तू घेऊन देणं यामागच्या ज्या भावना आहेत ना, मला असं वाटतं की सासरी गेलेली प्रत्येक मुलगी ते समजून घेऊ शकते. चला, मी इथे छान तयार होत आहे, कारण मला भेटायला जायचं होतं माझ्या मैत्रिणींना. खूप वर्ष झालेत, म्हणजे बोटावर सुद्धा मोजता येणार नाही एवढे वर्ष झाले आणि मी त्यांना भेटलेलीच नव्हती, म्हणून छानशी तयार झालेली आहे. या कुर्ता सेटची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा किंवा मी ॲफिलिएटमध्ये टॅग केलेला आहे. सगळ्यात आधी मी माझ्या एका मैत्रिणीला भेटली आणि मग सगळ्यांना. आम्ही प्लॅन केला होता, जवळच मुकटी गाव आहे आणि तिथे केदारनाथची प्रतिमूर्ती आणि त्यासारखं मंदिर उभारलेलं आहे, तिथे आम्ही गेलो होतो. खूप गप्पा केल्या, खूप एन्जॉय केला आम्ही आणि मस्त दुपारचं जेवण बाहेरूनच करून आलो होतो. सायंकाळी मात्र इथे माझी आई पुदिना कट करते, कारण पियासाठी तिला पाणीपुरी बनवून द्यायची होती. तिचा कालच हट्ट चालला होता की पाणीपुरी बनव, पण मला तर खिचडी खायची होती, म्हणून काल माझी इच्छा पूर्ण केली आणि आज नातीची. आणि खरंच घरच्या घरी बनवलेली पाणीपुरी खूप टेस्टी होती. चला, मी हा व्हिडिओ इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.